डॉक्टर स्वप्नील खंडेराया घोडके यांची शिवसेना डॉक्टर सेल सोलापूर जिल्हा प्रमुखपदी निवड. डॉक्टर स्वप्नील खंडेराया घोडके यांची शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने धर्मवीर आनंद दिघे यांच्या कर्तृत्वाला स्मरून शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना डॉक्टर सेल सोलापूर जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. याबाबत जय जगदंबा परिवाराच्या वतीने डॉक्टर स्वप्नील घोडके यांचा सत्कार जय जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिल दादा कोरके यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुरेखा काकी कोरके, संस्थेचे संचालक उज्जेश बापू करंडे, संस्थेचे खजिनदार व माजी प्राचार्य विनायक डोईफोडे, आंबेगावचे सरपंच प्राध्यापक सुशीलकुमार दळवे, सर्जापूरचे माजी सरपंच आनंद कोरके, नगरसेविका जयश्री घोडके, प्राचार्य खंडेराया घोडके, मुख्याध्यापक विकास पाटील, मुख्याध्यापक बाळासाहेब आवारे, प्राचार्य स्वरूप सोनवणे, मुख्याध्यापक शहाजी आगलावे, प्राचार्य सुरेश गुंड, मुख्याध्यापक सुभाष सुरवसे, मुख्याध्यापक विकास वळेकर, प्राचार्य प्रशांत ठाकरे, मंगलेगली तालीम संघाचे अध्यक्ष हनुमंत पांढरमिशे, जय पंजाब तालीम संघाचे अध्यक्ष नंदुबा पांढरमिशे, शिवाजी ढेकळे, बालाजी ढेकळे, कल्याण ढेकळे, मधुकर ढेकळे, बालाजी घोडके, विश्वास घोडके, सतीश घोडके, नितीन घोडके, अमोल घोडके, बाळासाहेब पांढरमिशे व जगदंबा परिवारातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून कौतुक केले व पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा दिल्या.